आम्ही दुसऱ्यांना दिलेलं आहे. आणि हे बघू शकता,
आणि अर्धा तिथं जमिनीने खाल्लाय.
भरपूर झालेत. हे बघा, हे एवढी आजची मेहनत आहे आमची. जांभळं
जोर लावून काढतोय. खेच. हा.
काय घेणार तू? जांभळं घेणार का जांभळं?
जांभळं विक, जांभळं घ्या, जांभळं हे घे.
जांभळ्यांची जांभळं.
जांभळ्यांची जांभळं. खेच.
तो कच्चा आहे बाळा.
हा हा खेच. अजून दोनशे घेतले.
गुड मॉर्निंग बोला, गुड मॉर्निंग. चहा प्यायला या बोलते. हे कोण आहेत दाखव, कोण आहेत ते दाखव. थांब थांब थांब, काय करते ते पप्पांना तू?
देव पप्पा दाखव.
नमो कर. हा नमो कर. हा म्हणून चांगली बुद्धी दे. तिथेच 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 बस खाली त्या. आपण जांभळं पाडायला जाऊया ना? जांभळं पाडायला मोबाईल पाहिजे. मोबाईल नाही घ्यायचा, तू लहान आहे ना अजून.
चीज कर पप्पा, फोटो काढ.
चीज कर, चीज कर, चीज कर, चीज कर.
चीज कर.
दे पप्पा कुठे आहेत?
देव पप्पांना चीज कर.
दे पप्पा कुठे आहेत?
देव पप्पाला चीज कर.
हा नीट धर दे पप्पांना.
चीज. देव पप्पाला चीज करते.
चीज करते ती पप्पांना. डोक्याला लाव, नमो कर, नमो कर. दे पप्पांना नमो कर. हा नमो कर. डोकं टेक आधी, डोकं टेक. बापांना डोकं टेक. कुठे चालली? दे पप्पा चालतो. कुठे चालतो? हा नमो कर, नमो कर. हा
देव पप्पांचे डोळे कुठे आहेत?
आज शुक्रवार आहे, आपल्या सुट्टीचा दिवस आहे आणि आज आपण थोडा वेगळा बेत केला आहे ब्लॉगसाठी. ब्लॉगसाठी असं नाही तर भरपूर ह्या सीझनमध्ये आपण आंबे खाल्ले, करवंद खाल्ली, पण जांभळं खायची बाकी आहेत. तर आपण आता जांभळं काढायला जाऊ, म्हणजे खायला पहिले काढू नंतर मग खाऊ. आपल्याबरोबर कोण कोण आहे आज? कोण आहे? श्रवण कुठे आहे? इकडे श्रवण ये ना, आला असतंय का तू? चापायला इथं चिक्कूचं झाड होतं आपल्या इथं, तो तोडला कारण बाजूला वायर वगैरे होता म्हणून. आणि हा एक चिक्कूचं झाड आहे, त्याला पण जास्त खराब झालं, त्यामुळे फवारणी वगैरे नव्हती केली तर खराब झालं. आणि हा जांभळीचा झाड आहे इथं, त्याच्यावरच्या आज जांभळं पाडायचेत आपल्याला. लेंबीने बाबांनी मस्त सगळं मॅनेज करून ठेवलंय. हे बघा, बघू आपण. ये ये इकडे श्रवण. हे बघा किती जांभळं लागलेत. हे बघा, हे बघा, काळी काळी मस्त झालेत. भरपूर दिवस बेत होता जांभळं काढायचा, पण आज सुट्टी आहे तर बोललो चला आज पराक्रम करून टाकू, शुभारंभ करू जांभळीचा. तर या तुम्ही पण जांभळं काढायला, तुम्हाला दाखवू आम्ही. साहिल येतोय काठी घेऊन, त्यानंतर आम्ही चढू वरती, बघू चढायला जमलं तर चढू, नंतर मग खालून पाडू. चला श्रवण, तू चढणार ना जांभळीवर? का तुला नाही चढते? मग तू कशा लिंबी चढणार आहे का? काल कुणी पाडली जांभळं? काल कोण कोण होता?
हा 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 हा, मी पण शिव आहे, मला पण शिव बोलतात.
शिव माहिती ना? तर त्यांच्या
हा ब्रह्मकमळाचं झाड आहे, तुमच्याकडे सांगा त्याला का बोलतात. आम्ही ज्या ज्या पहिल्या घरी राहत होतो तिथपासून लावलेलं होतं, मस्त झालं. पण ते आता त्याचं ते मला तर वाटतं ह्या पावसाळ्यात त्याची बादली ती चेंज करायला लागेल. तर बघू टाईम भेटला तर करू. साहिल कुठे रे? हां त्यांनी पण येईल. श्रवण बघा, श्रवण काठी करते.
पिशवी बांधायची म्हणजे पिशवी अशी असे
आरामात रे, आरामात लागत.
आहे ही बघ.
कशासाठी हत्यार तयार करताय? तीच ती बाद झाली बारकी एवढी.
ही बरोबर आहे, वरती चालली बरोबर टाकले बघ त्याचा बघा.
हत्यारं जमा करतात, पण आपल्याला हत्याराची गरज नाही. आपण चढू वरती आणि काढू. आईला भीती वाटते कारण पडलो बिडलो परत तर, त्याच्यामुळे मग ती सांगते खालूनच या टाकीवरून काढा, पण टाकीवरून नको, आपण चढू वरती आणि खाली यांना ते लावायला सांगू. मस्त लागलेत बघा जांभळं, मस्त यावर्षी भरपूर लागले जांभळे. यावर्षी तर अजून खाल्लेत नाही. ज्या वेळेला मध्ये गावाला गेलो तर ज्या वेळेला पण झाली नव्हती तयार. आता मस्त काळी झालेत पावसाळ्याच्या अगोदर. हे बघा, चला पण मस्त लागले बघा. हे बघा लिंब आहेत साईडला असे. आपलं जुनं घर तिथे होतं. हे बघा इथे हा बंगला होता, त्यात आंब्याची झाडं होती, ती नारळीची झाडं होती. पण ते पप्पांच्या शेटचं होतं, तर पप्पांच्या शेटने ते विकलं. त्याच्यानंतर मग आपण दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट झालो, ते इथे समोरच, तिथे रेंटने राहतो आपण सध्या. तिथे पण आपल्या इथं जुन्या घराच्या इथं फणस होतं, सीताफळीची वगैरे झाडं होती, तशी इथे पण आहेत. हे बघा पण सीताफळ लागलं हे बघा. आणि one side hero Sahil Jambhale. Insta ID mention करू का साहिल तुझा? चला बघू आपण आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करू, जास्त टायमिंग नाही घालवता. चला जांभळं काढायला आपण जाऊया आता. त्यांना खाली थांबायला सांगूया.
हे जिल्हा असं याला बांधायला पाहिजे.
कशाला त्या काठीला?
मग
जमल का?
गावठीच आपण ना जमाला का आला? त्या भांडीवरती गाडीवर बोलतो आधी. हा साहिल
तिथं तिथं पहिलं बसा.
झुमिंग कर, झुमिंग 500 वरती झुमिंग कर. हे जा साडी आण जा. काय करते तिला हिला सांग. बघ असलं हे बरं रट्ट्यागडी.
काय?
दाखव.
तो हे बघ, इथंच आहे बघ.
त्या ह्याच्यात दाखव.
नाही फुटला तो.
तू पकड. बंद केली?
नाही.
बंद कर मध्ये मध्ये का त्याला दाखवता.
ठेवून घे. वरना झूम बिम कर. हे घे घे, फक्त दाखव वरती.
हे बघ.
झूम कर झूम.
आणि एक जांभूळ पडलं तर खाली पडते.
खालती दाखव आता इकडचं.
अरे हॅलो, एक एक दोन तीन टाकतील होईल.
थांबव 2 मिनिटं.
दाखव वरती, वरती दाखव, झूम कर ना.
हे पिशवीत टाक ना, ते एकावर एक पडून फुटतायत ते.
ते त्यात काय टाकता, नंतर टाका.
फुटतायत ना पण एकावर एक पडून.
हा हा.
रे
हा घ्या आता. पुढे घेते.
झूम कर जेवण.
झुमच कधीपासून गेलाय.
मोठ मोठ साडी यायला पाहिजे.
आमच्या डोक्यात
हलवलं तर भरपूर पडतील.
पण फुटतात खाली पडून ते.
मोठी यायची ना, दोन साड्या एकत्र करायच्या.
हे जा आता पुढं, इकडे थोडी पुढे.
बारीक फांद्यावर कशा कसं येशील?
बा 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 बा.
पिकलेले फुटताय सर्व.
म्हणून मी टाकत नव्हतो, हलवत नव्हतो.
नाही, मोठी फांद्या दोन साड्या घ्यायच्या ताई.
किती वेळा वाया गेली बघा.
हे जाऊ दे, जा, ते आहेत ते जमवते.
हा
पाव किलो गेले,
बंद कसं
जास्त
जास्त गेले.
आहेत ते जमव.
आणि नेमके पिकलेले गेले.
हे काय बंद कर. नेमके पिकलेले.
ते मस्त आहे टेस्ट.
चांगले चांगले पिकलेले नेमके मातीत पडले.
गोड आहे.
मस्त गोड आहे.
कुठे दादा? दादा जांभळं घेऊन आला.
दर पकडा पकड.
दोन गेले, दोन.
किती दोनच का?
हे करा पण.
वाह गमेश गमेश, वाह कडक. हा
दिसत पण नाही मला.
साडीच घ्यायला पाहिजे, मोठी साडी पाहिजे.
मोठी साडी पाहिजे, दोन साड्या एकत्र बांधायच्या नाही, हे करायचं.
हो.
सगळे पाणी पिकलेले असल्यामुळे फुटले ते सर्व.
हे बघ मागे किती पिकलेले आहेत, तर त्याला दोन साड्या बांधा तुम्ही. अजून किती साडी घे.
अरे
बाबा इथं बघ, ही खालती दाखव, खालती इथं दाखव. झूम करून कशाला दाखव.
पण आज उद्याच काम येतील ते, पाऊस पडला का गेले.
तिकडं कुठे टाकला?
नाही तो आता.
जांभळं बघ किती फुकट गेले. ते दाखव श्रवण, फुकट गेले.
थांब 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 साहिल.
अजून 4-5 पाहिजे. तिकडचे पण निघतील.
काढा तेवढी. साहिल श्रवण देऊ कॅच.
हा हो, मी सावकाश होतो.
काठी फेका खालती नाही तर.
साहिल धर तुझ्याकडं.
काठी का
नाही नाही काढ. बघ मस्त रक्त आहे. साडी धरा दोघांनी. हे धरा एक. नाही तो धर.
साडी श्रवण पकड.
दोघांनी सेम.
व्हिडिओ.
कुठे? इकडं.
इकडे इकडे वगैरे मला दिसा.
अजून एक पिशवी लागेल वाटतं.
हे कसले लागले ह्या साईडला.
थांब थांब.
हा बरोबर.
थांबा 2 मिनिटं, ते थांबा, फुटतायत ते,
हा हा
श्रवण अजून एक अंजा पिशवी.
त्याला लागून लागून फुटतायत.
श्रवण अजून एक अंजा पिशवी.
कॅमेरा बघ.
अंजा पटकन.
हो नाही हो, प्लॅन फ्लॉप झाला.
हा राहू दे राहू दे.
सगळं झाडावर जाईल त्या, काहीच येणार नाही आता.
बघा इकडं.
आई शपथ, ये इकडं.
हा ना.
श्रवण हा बघ.
श्रवण काढ.
टाईट पकड साहेब.
कुठे काय दिसलं मला?
अरे यार म्हणजे नाही
अरे रशील बघ, हे बघ, हे बघ.
आला आला आला,
दाखवतो श्रवणचा व्हिडिओ दाखव.
काढ व्हिडिओ.
चालू आहे ना व्हिडिओ?
दिसतंय का बरोबर?
दिसतंय दिसतंय
चालू आहे.
दिसतंय. हे इकडं पण पडले अर्धे.
असला रट्ट्या होता ना, त्याचा एक फोटो पण घ्यायला पाहिजे. साहिल, तो अख्खा गट असेल तर त्याचा फोटो पण घे.
हा घेतल्या व्हिडिओ मध्ये आहे.
नाही नाही, फोटो फोटो सेपरेट फोटो थंबनेल मध्ये टाकायला.
तो कट्ट्याचा काय आला बघा.
तुझ्या हातात घे अख्खा गट, सरळ फोटो घ्यायला सांग.
तो वरती आहे व्हाईट व्हाईट तो ना.
नाही, तो त्याच्यामध्ये पण चालेल. कट कर, व्हिडिओ कट.
आईच्या गावात.
त्यांनी पण भिकार की पिशवी दिला नाही रे, घरात पिशवी आहे. जाऊ दे, चल बाद झाली.
तो पण पाय देशील.
कॅश पकड.
मी थांबा. साहिल, ते पडदा देतो, मोठा गट्टू आहे.
ही साईड झाली, आता ही साईड.
जांभळं आमचे तर असे पडून चालले जाम उंच उंच कुठे कुठे येतात.
आता यायला लागले ते, पहिले नव्हते, आता यायला लागले.
हा, आता आली आमचे आले पण असे कुठे कुठे आहेत, भेटतच नाही तिथे. अशी छोटी जांभूळ आहे, मस्त मोठी आहे.
कसले मस्त आहेत बघा.
खाल्ली नाही अजून, धुवायला पाहिजेत ना.
गोड आहे एकदम, गोड आहे. आणि बी एवढीशीच आहे.
त्याच्याकडे पिशवी नाही का? पिशवी दिली असेल ना याला.
गेलाय आणायला त्यांच्याकडे हाय वर.
हा ते दिलं तर.
निघत होते. बाबा कुठे गेले?
बाबा काय म्हणते ते जनावर चाललंय म्हणजे यायचे. ते काय तरी त्याचे काम चालू आहे, पण जाणार आहे.
आधी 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 आधी.
त्या दोन.
पिशव्याने पिशव्या भरून काढतात तरी लोकांना वाटली पण ती बघा तिकडे गेलेच सगळे एकेकाला. तशी अजून मग आंबळ भरपूर लागले, पण आजचा कोटा आमचा बाद झाला.
ही घ्या, ही घ्या, हिला पटकन पलटी करा, तर खाली त्यांचा सरबत झाला असेल.
कुठे
सावकाश.
हे दोन नको घेऊ ना.
कुठली नको घेऊ, ती कच्ची आहेत ना. या सावकाश रे, पकड असं चालू केलं त्याला याच्यावर मार.